महत्वाचं आहे. जो सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपण पाहतोय, जो आरोपी पळून जाताना दिसतोय त्याच्या मागावरच सध्या पोलीस आहेत आणि एक संशयित सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याची कसून चौकशी केली जाते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी मोठी अपडेट समोर येते. सैफ अली खान संदर्भात या हल्ल्याप्रकरणी आता एक जण ताब्यात आहे, त्याची कसून चौकशी केली जाते. सैफ अली खानवर मध्यरात्री हल्ला झाला, त्याच्यावर 6 वार करण्यात आले, त्याला लीलावती रुग्णालयात नेण्यात आलं, त्याच्यावर शस्त्रक्रिया झाली, कारण या 6 वारांपैकी 2 वार हे खोलवर होते म्हणून त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. नंतर पोलिसांच्या तपासाला वेग आल्याचं दिसतंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, तपासाला वेग आला, एक संशयित ताब्यात आहे, त्याची चौकशी कशा प्रकारे केली जाते, कोणत्या अनुषंगाने चौकशी होईल आता?
प्रज्ञा, नक्कीच पाहायचं झालं तर काल जे सैफ अली खानच्या घरामध्ये फ्लोरिंग फर्निचर काम करणाऱ्या दोन कामगारांना ताब्यात घेतल्यानंतर एकंदरीत पाहायचं झालं तर जी मेड महिला आहे, जी घर कामगार महिला आहे, तिचा जबाब नोंदवला, त्याच्यावर सुद्धा हल्लेखोरांनी हल्ला केला होता. त्यानंतर आता आपण पाहू शकतो एक संशयित आहे, पोलिसांनी जे गुन्हे शाखेने ताब्यात घेतल्यानंतर त्याची आता कसून चौकशी होते.
जी जी
नेमका हा या प्रकरणामध्ये कशा प्रकारे होता व काय आहे याची कसून चौकशी करतात. नेमका हा आरोपी जो आता संशयित आरोपी पकडला, याची लागेबांधी जे सैफ अली खानच्या घरामध्ये जे नोकर आहेत काम करणारे त्याच्यासोबत काही यांची लागेबांधी आहे का, दूरध्वनीवरून काही यांचं बोलणं संभाषण होते का, ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. आता हा पुढील तपास आहे मुंबई पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळतो. परत
जी अनिल, सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक इसम जो संशयित आहे तो कैद झालेला आहे, त्यालाच ताब्यात घेण्यात आलेला आहे की इतर कोणाला ताब्यात घेण्यात आलाय?
अद्याप ही माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. मात्र आपण पाहू शकतो जो इसम आहे, एकंदरीत पाहायचं झालं तर काल जे मुंबई पोलिसांच्या हाती सीसीटीव्ही फुटेज लागले होते, त्याच्या बाजूच्या इमारतीमधून ज्या आहे त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन इसम येताना दिसत होते. पाहायचं झालं तर त्यामधला हा एक इसम असावा असं ही शक्यता वर्तवली जाते. मात्र जो मुख्य आरोपी आहे तो अद्याप पोलिसांच्या ताब्यात लागलेला नाहीये. प्रज्ञा.
जी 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 अनिल, असेच जोडलेले राहा, पुढच्या बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे. आपण पाहतोय सैफवरील हल्ल्याप्रकरणी एक जण ताब्यात आहे आणि दुसरं म्हणजे आता पोलिसांच्या तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये 2 संशयित आढळलेले आहेत. त्याचबरोबर आरोपी अद्यापही फरार आहे आणि आरोपीच्या मागावर पोलिसांची 20 पथकं आहेत. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर मध्यरात्री हल्ला झाला. चाकून त्याच्यावर 6 वार करण्यात आले, त्यातील 2 वार हे अत्यंत खोलवर होते. जीवे मारण्याच्या हेतून हल्ला झाल्याचं दिसून येतं आणि त्या आरोपीचा आता पताच नाहीये.
सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीच्या मागावर आणखी सेलिब्रिटी, तर आरोपीनं शाहरुख खानच्या घराचीही रेकी केल्याची सूत्रांची माहिती आहे. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला माहिती दिली आहे. 14 जानेवारीला पोलिसांनी मन्नत बंगल्यावर जाऊन तपास केल्याची सूत्रांची माहिती आहे. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीच्या मागावर आणखी सेलिब्रिटी असल्याचं समोर येते. आरोपीने शाहरुख खानच्या घराचीही रेकी केल्याची विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला माहिती दिली आहे. सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय जय महाराष्ट्रावर. 14 जानेवारीला पोलिसांनी मन्नत बंगल्याची चौकशी सुद्धा केलेली आहे. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीच्या मागावर सैफ अली खान नव्हेच तर शाहरुख खान सुद्धा होता त्याच्या निशाणावर. त्यामुळे आता आरोपीनं शाहरुख खानच्या मन्नत बंगल्याचीही रेकी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला माहिती दिलेली आहे. तर सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर या हल्ला प्रकरणी वेगवेगळं वळण लागलेलं पाहायला मिळत आहे. तपासाला वेग आला आणि त्यानंतर पोलीस पथकही तैनात आहेत. कालपासूनच पोलीस सैफ अली खानच्या घरी पोहोचलेले आहेत. तपास वेगानं सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, आरोपीनं शाहरुख खानच्या बंगल्याची म्हणजेच मन्नत बंगल्याची सुद्धा रेकी केल्याचं समोर आलेलं आहे आणि सूत्रांची तशी माहिती मिळते की पोलिसांनी चौकशी सुद्धा केली आहे 14 जानेवारीला, हे आता कळतंय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, पाहायचं झालं तर जो आरोपी सैफ अली खानच्या घरामध्ये 12 मजल्यापर्यंत पोहोचला तोच आरोपी शाहरुख खान, जो अभिनेता शाहरुख खान आहे, त्याने शाहरुख खानचा जो मन्नत बंगल्याची सुद्धा रेकी केलेली सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला मिळालेला आहे. एकंदरीत पाहायचं विश्व आपले जे सूत्र आहेत त्या सूत्रांकडून जी अशी माहिती मिळाली की जो हा आरोपी आहे नेमका हा चोर आहे की हा कुख्यात गुंड टोळीचा कोण इसम आहे हे सुद्धा आता पाहणं गरजेचं ठरणार आहे. त्याच अनुषंगाने आपण पाहू शकतो मुंबई पोलिसांचा सतर्क झालेले आपल्याला पाहायला मिळतात. नेमका हा आरोपी कशा अनुषंगाने मुंबईमध्ये, नेमका हा मुंबईचा आहे की मुंबईच्या बाहेरचा आहे, नेमका हा कोणत्या उद्देशाने जे आहे जे अभिनेता आहे त्यांच्या मार्गावर लागलेला आहे सुद्धा आता पाहणं गरजेचं ठरणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर मध्यरात्री हल्ला झाला. चाकून त्याच्यावर 6 वार करण्यात आले आणि आता सध्या त्या आरोपीचा आता पत्ताच नाही तर फोटो सुद्धा मिळालाय. पोलिसांनी याविषयीचे सीसीटीव्हीतील फुटेज मधील आरोपीचा फोटो शेअर केल्याची माहिती आहे. सैफ अली खानवर मध्यरात्री हल्ला करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आणि विरोधकांनी कायदा आणि सुव्यवस्थेवर बोट ठेवलं होतं. दरम्यान घटना समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवली आहेत. तपास करण्यासाठी मुंबई गुन्हे शाखेच्या 8 टीम स्थापन करण्यात आल्या आहेत. मुंबई पोलिसांच्या टीम तयार करण्यात आल्या. सैफ अली खानवरील हल्ल्याप्रकरणी एकूण 20 टीमकडून तपास करण्यात येतोय. आरोपीच्या मागावर पोलीस पथकं गेलेली आहे. तर आरोपी हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानं सैफ अली खान याच्यावर हल्ला केल्यानंतर पायऱ्यांचा वापर केला. घरातून पळून जाताना सैफवर चाकू हल्ला केल्याची माहिती पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपास केला आणि यात आरोपी पायऱ्यावरून उतरताना 6व्या मजल्यावर दिसलाय आणि या फोटोवर 2:33 वेळ दिसतोय. तर आपण पाहतोय Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर हे एक्सक्लुझिव्ह दृश्य, खरं तर संशयित ताब्यात घेतल्याची ही दृश्य आहे. सैफ अली खान हल्ल्या प्रकरणी ही मोठी अपडेट समोर येते. एकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याची चौकशी सुरू आहे आणि ही दृश्य Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर तुम्ही एक्सक्लुझिव्ह पाहताय. सध्या त्याची कसून चौकशी केली जाते आणि या चौकशीत काय निष्पन्न होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर शाहरुख खानच्या घरातही घुसण्याचा एकानं प्रयत्न केल्याचं उघड झालेलं आहे. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला माहिती दिली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी मोठी अपडेट समोर येते. सैफवरील हल्ल्या प्रकरणी एक जण ताब्यात आहे, जो Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर तुम्हाला दिसतोय. त्याला चौकशीसाठी घेऊन जाताना पोलीस दिसतायत आणि त्याच्या चौकशीत काय निष्पन्न होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण या प्रकरणी वेगवेगळी माहिती समोर येते. सैफ अली खान हल्ल्या प्रकरणी मोठी अपडेट ही आपण पाहतोय Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. ज्याला ताब्यात घेतलंय, ज्या संशयिताला ताब्यात घेतलेला आहे तो तुम्हाला दिसतोय Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. शाहरुख खानच्या घरातही घुसण्याचा एकानं प्रयत्न केल्याचं उघड झालेलं आहे. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीच्या निशाण्यावर आणखी सेलिब्रिटी असल्याचं पाहायला मिळतंय. तर आरोपीनं शाहरुख खानच्या घराचीही रेकी केल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. तर 14 जानेवारीला पोलिसांनी मन्नत बंगल्यावर जाऊन तपास केल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीच्या निशाण्यावर आणखी सेलिब्रिटी असल्याची माहिती समोर आलेली आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीप्रमाणे ज्या व्यक्तीनं सैफ अली खानच्या घरात चोरी करून हल्ला केला तो सराईत गुन्हेगार असू शकतो. ही घटना ज्या पद्धतीने घडली त्याची मोडस ऑपरेंडी पाहता हल्लेखोरावर यापूर्वीही तसेच गुन्हे दाखल झाले असावेत. पोलिसांचा असा विश्वास आहे की अशा प्रकारच्या घटना केवळ सराईत आरोपीच करू शकतात, कारण या आरोपीनं अगदी शिताफीनं सैफ अली खानच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर त्याच्यामध्ये बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीत या हल्लेखोरानं सैफ अली खानवर 6 वार केले. ज्या 6 वारांपैकी 2 वार जे खोल होते, जखमा खोल होत्या, त्यामुळे त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. सैफ अली खानची प्रकृती सध्या स्थिर आहे, मात्र या प्रकरणी आता तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळत आहे.
तर आरोपी हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर मुंबई पोलिसांकडून सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत आणि या सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर जे दोन संशयित कैद झालेले आहेत त्यापैकी एक संशयिताला ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याची चौकशी सध्या सुरू आहे आणि तो संशयित Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर तुम्ही पाहू शकता, त्याला चौकशीसाठी नेण्यात आलेला आहे आणि या चौकशी अंती काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण इतकी कडक सुरक्षा असते सैफ अली खानच्या घराबाहेर, इतका मोठा बंदोबस्त असतो, त्याचबरोबर त्याची स्वतःची सुरक्षा व्यवस्था आहे, तरीही सैफ अली खानच्या घरात हल्लेखोर घुसूच कसा शकतो असा सवाल उपस्थित होतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, खरं तर 2 दिवसापूर्वी शाहरुखच्या मन्नत बंगल्यातही घुसण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि आताची सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे जो संशयित आहे, जो ताब्यात आहे, ज्याची चौकशी सुरू आहे, तो Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर तुम्ही पाहू शकता. त्याची कशा प्रकारे चौकशी केली जाईल आणि जर चौकशीत काही निष्पन्न झालं तर त्याच्यावर काय कारवाई होऊ शकते, कारण या प्रकरणाचा आता गाजावाजा होताना दिसतोय. अनिल, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
नक्कीच प्रज्ञा, पाहायचं झालं तर जो संशयित आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे, नेमका हा आरोपी मुख्य आरोपी आहे की हा त्या आरोपीचा साथीदार आहे, आता ह्याचा जो मुंबई पोलिसांचा कसून तपास करताना, सखोल तपास करताना आपल्याला पाहायचं आहे. खरं तर प्रज्ञा, पाहायचं झालं तर सैफ अली खान असेल किंवा अभिनेता शाहरुख खान असेल, यांची जी स्वतःची जी प्रायव्हेट सुरक्षा आहे, आपण पाहू शकतो यांच्या जे यांचे बंगलोज आहेत आणि ज्या इमारती आहेत त्यांच्या इमारतीच्या परिसरामध्ये जे सेक्युरिटी गार्ड आहेत, सुरक्षा रक्षक एवढे तैनात असताना सुद्धा नेमका हा आरोपी चक्क सैफ अली खानच्या 12व्या मजल्यावर पोहोचला कसा? आणि त्याच अनुषंगाने आपण पाहतो या आरोपीने जो शाहरुख खानचा जो मन्नत बंगला आहे त्या बंगल्याची सुद्धा रेकी केलेली आता हे निष्पन्न झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र हा आरोपी नेमका कोणत्या अनुषंगाने जे अभिनेता शाहरुख खान असतील किंवा सैफ अली खान असतील यांच्याकडे काय मागणी आहे किंवा याला कोणी सुपारी दिली किंवा कोणत्या टोळीने यांना पाठवलंय हे आता मुंबई पोलिसांकडून तपासाला सुरू वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतंय. आता नेमकं या तपासामध्ये काय निष्पन्न होतं, आरोपी कोण आहेत आणि या आरोपींचा मेन सूत्रधार कोण आहे, आता हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. प्रज्ञा,
जे अनिल, जो सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालेला आहे, ज्याची सीसीटीव्ही पुढे आलेली आहे, ज्याचा फोटो पुढे आलेला आहे, तोच आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याची चौकशी सुरू आहे. मात्र जर तुम्ही निरखून ही सीसीटीव्ही फुटेज पाहिली तर त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी गुन्हा केल्याचं चित्र दिसतच आहे, तो गडबडलेला आहे आणि या संदर्भात त्याची चौकशी होऊ शकते, कारण त्याच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट दिसून येत आहे की कोणता तरी गुन्हा करून आलाय तो.
नेमका प्रज्ञा, जो सीसीटीव्ही आणि जो आरोपी आता संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे, या दोघांचा चेहरा आहे तो मॅच होतो. एकंदरीत आता याचाच तपास पुढील जे पोलीस आहेत ते सखोल तपास करतील. मात्र हा आरोपी जर असेल या अनुषंगाने या आरोपीकडून माहिती मिळण्याची शक्यता वर्तवली जाते की नेमकी हा कोणता टोळीचा आहे किंवा याला कोणी सुपारी दिली की किंवा हा याचा राग रुसवा असेल किंवा कोणता रागाच्या भरात ही कारवाई केलेली, जो हल्ला केलाय ते सुद्धा आता पाहणं गरजेचं ठरणार आहे. प्रज्ञा.
जी धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर हल्ला झाला, त्याच्याच घरात घुसून जीवघेणा हल्ला त्याच्यावर करण्यात आला आणि यामध्ये सैफ गंभीर जखमी झाला आणि त्यानंतर त्याला तातडीनं लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्याची प्रकृती धोक्याबाहेर असून त्याला आयसीयू मध्ये डॉक्टरांच्या निगराणीत ठेवण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतल्याची मोठी माहिती समोर येते. पोलिसांनी या व्यक्तीला कुठून आणि कसं ताब्यात घेतलं याबाबत सध्या कुठलीही माहिती नाहीये. पोलीस या ताब्यात घेतलेल्या व्यक्तीला वांद्रे पोलीस ठाण्यात त्यांनी आणलेला आहे. सध्या पोलीस या प्रकरणी तपास करत असून आरोपीला अटकेत घेतल्यानंतर पुढील माहिती देण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिली होती. सध्या तो ताब्यात आहे, त्याची चौकशी केली जातीये. या चौकशीत काय निष्पन्न होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरटा हा चोरीच्या उद्देशानं सैफ अली खानच्या घरात शिरला होता. तो लोकलने वांद्रे येथे आला आणि त्यानंतर त्यानं सैफ अली खानच्या इमारतीजवळच्या दुसऱ्या इमारतीवरून उडी घेत सद्गुरू शरण इमारतीत प्रवेश घेतला आणि त्यानं मागच्या गेटनं प्रवेश केल्याची माहिती आहे. तर सैफ अली खानच्या घरापर्यंत जाण्यासाठी त्यानं इमारतीच्या इमर्जन्सी पायऱ्यांचा वापर केल्याचीही माहिती समोर येते. तर पोलिसांना आतापर्यंतच्या तपासात अनेक पुरावे सापडले, त्या आधारे पोलिसांनी या आरोपीचं लोकेशनही ट्रेस केल्याची माहिती आणि हा चोरटा मुंबईतील प्रभादेवी या भागात राहत असल्याचीही माहिती समोर आली आहे. तर याच प्रकरणी मोठी अपडेट समोर येतेय. जो आरोपी आहे सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्याचं वसई विरारच्या दिशेनं पलायन असल्याची माहिती समोर येते. चोरटा वांद्रे स्थानकातल्या सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पोलिसांच्या वसई विरारच्या दिशेने सुद्धा तपास सध्या सुरू आहे. मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेतील चढाओढीचा तपासाला फटका बसू शकतो का हे पाहणंही महत्त्वाचं आहे. वांद्रे पोलीस गुन्हे शाखेला माहिती देत नसल्याचा सूत्रांनी दावा केलेला आहे. आता मध्यरात्री झालेल्या हल्ल्याची खबर गुन्हे शाखेला 5 तासांनी मिळाल्याची माहिती समोर येते. गुन्ह्याशी निगडीत सीसीटीव्ही आणि डीव्हीआर पोलिसांच्या सध्या ताब्यात आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या हल्ल्यातील सर्वात महत्त्वाची अपडेट, हल्लेखोराचं वसई विरारच्या दिशेनं पलायन, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपल्याला काल मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आपल्याला ही माहिती दिली होती की आरोपी जेव्हा फरार झाला तेव्हा बिल्डिंगच्या जी इमारत आहे त्या इमारतीच्या भिंतीवरून तो बांद्रा रेल्वे स्टेशनच्या दिशेने गेला होता आणि तो पहाटेच्या ट्रेनने जो आहे तो जाताना एका सीसीटीव्ही तिथे कैद झाला आणि ती सीसीटीव्हीचा तपास सध्या चालू आहे. तो आरोपी तोच होता का याबाबत पोलीस तपास करतात. मात्र तो पहिल्या ट्रेनने जी चर्चगेटच्या दिशेने येऊन ती विरारच्या दिशेने जाते त्या ट्रेनने तो जातानाच्या पहिल्या ट्रेनमध्ये तो कैद झालाय. मात्र पोलिसांचा तपास हा सर्व चालू आहे. सीसीटीव्ही हेही पाहण्यात येत आहे. मात्र यापुढे प्रश्न असा निर्माण झालाय की 30 तासाच्या वर सर्व हा प्रकार झालाय, पण पोलीस आणि गुन्हे शाखेतील जे चढाओढ ही पाहायला मिळते.
जी
पोलीस आणि गुन्हे शाखेतील श्रेयवादामुळे आरोपी अजून भेटत नाहीये. त्यामुळे वांद्रे पोलीस आणि गुन्हे शाखा यांच्यामधला जो वाद आहे त्यामुळे वांद्रे पोलीस गुन्हे शाखेला मदत करत नाही अशाही आपल्या ज्या आहेत त्या माहिती मिळते. त्यामुळे पोलिसांना आरोपीपासून जोपर्यंत फोटो मिळालाय त्यानंतर सीसीटीव्ही फुटेज मिळालाय तरी पण आरोपी भेटू शकत नाही. नेमकं पोलीस या संदर्भात गुन्हे शाखेची जे आहे ते आपलं बॉन्डिंग त्यांची कशी असेल आणि आता सध्या त्यांच्यामध्ये महत्वाचं आहे की जास्तीत जास्त वेळ झालाय त्यामुळे आरोपी हा अटक झाला पाहिजे आणि ह्या आरोपीकडून नेमकं तोच आरोपी तो आहे.
जी महेंद्र, आता तरी पोलिसांनी या प्रकरणात तरी सामंजस्यपणा दाखवला पाहिजे. पोलीस आणि गुन्हे शाखेतील श्रेयवाद आता सुरू आहे, त्यामुळे आता या प्रकरणात अडथळा येताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इतके तास उलटून गेले तरीही आरोपीच्या शोधात पोलीस आहेत. सीसीटीव्ही फुटेज हाती आलेले आहेत, अनेक पुरावे हाती आलेले आहेत, तरी सुद्धा अद्यापही जो आरोपी आहे तो ताब्यात नाहीये. संशयिताला ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याची चौकशी सध्या सुरू आहे. सीसीटीव्ही आरोप म्हणजे सीसीटीव्हीत आरोपी कैद झाला असून सुद्धा पोलिसांच्या तो हाती लागत नाहीये. महेंद्र, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा,
माझा प्रश्न असा की श्रेयवाद सुरू आहे या दोघांमध्ये, पोलिसांनी यामध्ये समजूतदारपणा दाखवला पाहिजे, या प्रकरणी सुद्धा त्यांनी समजूतदारपणा दाखवला पाहिजे. दुसरं म्हणजे अनेक पुरावे पोलिसांच्या हाती आलेले आहेत, सीसीटीव्ही फुटेज हाती आलेले आहेत. एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये तुम्ही बोलल्याप्रमाणे आरोपी कैद सुद्धा झालेला आहे, मात्र अद्यापही अनेक तास उलटून गेले तरी सुद्धा आरोपी ताब्यात नाहीये.
नक्कीच पाहायला गेलं तर अभिनेता सैफ अली खान याच्या घरी जे फ्लोअर पॉलिशिंगचं जे काम करणारे लोक होते त्यांची सुद्धा इथे चौकशी करण्यात आली होती. या इमारतीतील जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्याकडूनही सुद्धा ही चौकशी करण्यात आली होती. तो 11 माळ्यावर पोहोचण्यासाठी पायऱ्यांचा वापर केला होता, मात्र 6व्या माळ्यावरतीच ते जो आहे तो चित्रित झालाय. त्यामुळे सीसीटीव्ही फुटेज हे इमारतीत नव्हते का किंवा बाकीच्या माळ्यांवरती किंवा सैफ अली खानच्या घराच्या बाहेर तिथे सीसीटीव्ही फुटेज नव्हते का, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रामुख्याने समोर येत आहेत. त्यामुळे गुन्हे शाखा आणि पोलीस यांच्यामध्ये सामंजस्यपणा दिसून न आल्याचं समोर येत आहे. याच्या पुढे जर आरोपीला लवकरात लवकर अटक करायचं म्हटलं तर जे आहे ते पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण एवढे सगळे पुरावे आतापर्यंत आपल्याला हातात मिळाले, त्यांचा फोटो मिळालाय आरोपीचा, जो सीसीटीव्ही कैद झालाय त्याचा व्हिडिओ मिळालाय.
जी
त्यामुळे गुन्हे शाखा आणि पोलीस यांच्यामध्ये सामंजस्यपणा झाला पाहिजे आणि लवकरात लवकर जे आहे तो आरोपी पकडला गेला पाहिजे. मात्र यांच्यामध्ये कुठलाही सामंजस्यपणा दिसून येत नाहीये.
जी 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 महेंद्र, आणखी एक महत्त्वाची त्याच्यामध्ये अपडेट समोर येते, माहिती समोर येते. आरोपीनं शाहरुखच्या बंगल्याची म्हणजेच मन्नतची सुद्धा रेकी केल्याची माहिती आहे.
नक्कीच जो आरोपी पकडला गेलाय तो या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जो दिसतोय तो आरोपी आणि त्या आरोपीमध्ये जे आहे ते थोडंसं साधारण आहे. त्याची बॉडी लँग्वेज पाहायला गेली तर थोडेसे मिळतच होते, पण तो आरोपी तो नाहीये असंच एकंदरीत म्हणावं लागेल. पण जो आरोपी सैफ अली खानच्या घरावरती त्यांनी हल्ला केला होता, सैफ अली खानवरती त्यांनी हल्ला केला होता, तो आरोपींनी शाहरुख खानच्याही घराच्या इमारतीत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता असं आपल्याला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कळतंय.
जी जी
मात्र पोलिसांना एवढा सगळा सुगावा असूनही हा आरोपी इतके तास झाले तरी अजून मोकाट आहे. त्यामुळे एक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे.
उपस्थित होतात. जी जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Jai Maharashtra.